महाराष्ट्र आता संयुक्त महाराष्ट्र झाल्यापासून विभक्तपणाची जाणीव जास्त वाढायला लागली आहे. आणि एकेकाळी मी नुसताच मराठी आहे हे म्हणून जे बघत असे ती सोय राहिली नाही. मराठी म्हणजे पुणेकर की मुंबईकर की नागपूरकर असा प्रश्न यायला लागला. त्यामुळे मराठी माणसाच्या पुढे स्वपरिचयाचा एक नवाच क्रायसिस निर्माण झाला. क्रायसिस. महाराष्ट्रामध्ये केवळ महाराष्ट्र म्हणून ओळखलं जाणं हे न ओळखण्यासारखंच आहे स्वतः स्वतःला. महाराष्ट्रात खास व्यक्तिमत्व अशी म्हणजे तीन, एक म्हणजे पुणेकर, मुंबईकर आणि नागपूरकर. तशी महाराष्ट्रात शेकडो गावं आहेत, पण ज्यांच्या पुढे कर जोडावे अशी तीनच खास स्थळं, पुणे, नागपूर आणि मुंबई. आता तुम्हाला पुणेकर व्हायचंय का? जरूर व्हा, आमचं काही म्हणणं नाही, पण मुख्य सल्ला असा की पुन्हा विचार करा. अगदी आग्रहच असेल तर मात्र कंबर कसून तयारी केली पाहिजे आणि एकदा ती तयारी झाली की तशी मजा मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे कशाचाही न्यूनगंड बाळगू नका आणि प्रत्येक बाबतीत मतभेद व्यक्त करायला शिका. म्हणजे आपण कोण आहोत, आपला शैक्षणिक दर्जा काय, एकूण कर्तृत्व काय, हे सगळं विसरून मत ठणकून द्यायचं. म्हणजे आता अमेरिकेची आर्थिक आघाडी नीट बसवण्याचा खरा मार्ग कोणता हा जर प्रश्न असेल तर आपण स्वतः पुणे महानगरपालिकेमध्ये उंदीर मारायच्या विभागात आहोत.